कैदेत पडण्याआधी संभाजी महाराजांच्या शेवटच्या आठवणीचा साक्षीदार म्हणजे हा sardesai Wada. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मांध मुघल शासक औरंगजेबच्या सगळ्या योजना उधळून लावल्या. विशाळगडवरून रायगडला जाताना एक फेब्रुवारी रोजी संभाजी महाराज संगमेश्वरला सरदेसाई वाड्यात मुक्कामाला आले आणि त्यानंतर दगा झाला.
किसने हमारी पीठ पे और स्वराज की छाती पे छुरा भोंका?
औरंगजेबाने पाठवलेला मोगल सेनापती शेख निजाम आणि मुकर्रब खान कोल्हापूरवरून सैन्य घेऊन तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वरला आला आणि बेसावध असलेल्या संभाजी महाराजांना फितुरीने कैद केले. महाराज आणि कवी कलश यांना चाळीस दिवसाहून अधिक काळ छळण्यात आले. त्यांची नखे उपटली गेली, डोळे फोडण्यात आले आणि जीभ काढण्यात आली आणि नंतरच्या काळात त्यांची कातडी काढून औरंगजेबाने क्रूरतेचा कळस मांडला. मरण यातना पत्करूनही या धाडसी राजाने धर्मांतर स्वीकारले नाही. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी धाकल्या धण्यांनी शेवटचा श्वास घेतला. तर धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि मराठा साम्राज्याच्या शौर्य आणि बलिदानाची एक मार्मिक आठवण करून देणाऱ्या या सरदेसाई वाड्याला नक्की भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.